निम्मा कागद फाडून घे ना.
हा.
फाडून बाजूला कर निम्मा. एवढा काय काय कागद? लय मोठा कागद आहे.
हा, तेच करते.
नाही तर मग चार पदरी करतो.
चार पदरी नको, कशाला चार पदरी?
मग तो निम्मा फाडून घे.
आता हे दोन बाज आहे ना, दोन बाजासाठी असं.
फाडून घेतो बाजूला.
हा, एवढाच भाग
तेवढं फाडून घ्यायचं.
नाही नाही, एवढा नका.
रुंद खूप येतो.
जाऊ दे, राहू दे आता. मग ते दरवर्षी फाटतोच ना.
ठेवतो म्हणजे तर मग असा मोठा घे आणि खालीच दगड ठेव, म्हणजे वर वर येणारच नाही. इकून ठेवायचं आहे असं कसं फार इकडे खाली घ्यायचं, दगड ठेवायचे म्हणजे उडणारच नाही. वर दगड ठेवायची गरज नाही येणार त्याला.
कापू नको.
हा.
कापू नको.
नको जाऊ दे.
आणि मग धुवायचा आहे तो.
चालेल.
कागद.
कापून घे निम्मा ते
आपल्याकडं तो मागच्या वर्षीचा कागद होता, पण काय झालं की सारखं वाळवण करून धुवून तो खराब झाला आणि म्हणजे अर्थ तो फाटूनच गेला होता, तो काही उपयोगात येणार नव्हता, म्हणून मी नवीन आणायला लावला आणि दोन बाजेपुरतंच आणायला लावला होता, म्हणजे दोन बाजा असा होतील एवढा. पण दोन बाजींचा काही मिळाला नाही, तो एवढाच मोठा घ्यावा लागला आणि आता मला तो कापून काढावा लागत आहे. पातळ कागद आहे आणि दोन बाज बसतील, कारण आता उद्या वेपर्स करायचे आणि त्याच्यासाठी मग आता हा कागद कापून घेतला. आणि इतका मोठा कागद घेऊन आले काका, खूप मोठा कागद घेऊन आले. जाऊ दे, आता पुढच्या वर्षी पण उपयोगी येऊ शकतो, कारण काय आहे, हे कागद फाटतात खूप लवकर, पातळ आहे हा कागद. आता कापलेला कागद मी तो धुवून काढायला घेतलेला आहे आणि बाकीचा ठेवून देणार आहे. आता कागद धुतलाय आणि आता ते उद्या पापड करणार आहे. आता आभाळ पण एवढं आहे ना की बस, पण आता उघडलंय. पण मी काय केले, रात्रीच मुगडाळ भिजत घातली होती आणि ती सकाळी मिक्सरमधून काढली आणि मग आता आहे ना मी पाट्यावर मस्तपैकी हे लसूण आणि जिरे वाटून घेऊ राहिले.
आता मी हे पाट्यावर वाटून आणलं आणि हे सकाळीच मिक्सरमधून मी काढलं होतं एकदम पहाटे पहाटे, कारण आमच्या इथं आहे ना आता लाईट गेली आणि लाईट आता येईल 4 वाजता आणि मग हे सर्व मला वाटावं लागलं असतं पाट्यावर. म्हणून मग मी काय केलं, जेवढं मिक्सरमधलं होतं तेवढं पाट्यावर, जेवढं मिक्सरमधलं होतं ते मिक्सरमधून काढून घेतलं. पण हे काही मिक्सरमधून होणार नाही बारीक, म्हणून मी हे ठेवलं होतं पाट्यावर. आणि आता बघा याच्यात हळद टाकून दिली, चवीपुरता लाल तिखट, थोडीशी झणझणीतच बनवते. आणि ही लसूण आणि जिऱ्याची पेस्ट आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरता मीठ. आता मस्तपैकी त्याला घालून दिलं. इतकं आभाळ आहे, ऊन पण नाही आहे, तर मग मला असं वाटू राहिलं की आता हे ताटामध्ये वडे पाडायचे आणि वरती नेऊन ठेवायचे. तर असंच करते मी. कागद जरी मी आता धुवून ठेवला आहे तर उद्या होईल पापडांना. जर आता ऊन उद्या असलं तर चांगलंच राहील. बघू आता अंदाज घेऊन आहे, तरी पापड करायच्या वेळेस हा प्रॉब्लेम माझ्या बाबतीत नेहमीच होतो. आता ताटांना असं तेल लावलं का होऊन जाईल. ही वाळवणाची सुरुवात आमच्या भागामध्ये बहुतांश वड्यापासूनच होती आणि हे 5 पांडव का काही असे करावं लागतात आणि त्यांना हळदी कुंकू व्हावं लागतं. तर ही अशी सुरुवात करावी लागते. आणि आता घेते वडे पटापटा पाडून. पहिले मला हे समजतच नव्हतं सांडगे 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 वड्यांना म्हटलं जातं हे नंतर कळायला लागलं. पण आमच्या इकडे याला मुगाचे वडेच म्हणतात. आता ह्या यूट्यूबवर माझ्या मैत्रिणी पण आहे आणि त्यांचे व्हिडिओ पण बघते आणि ते त्यांच्या पण रेसिपी बघते आणि मग त्यांचे सांडगे हा प्रकार एकदा मला पाहण्यात आला आणि मग नंतर मी बघितलं तर अरे सांडगे म्हणजे आपल्या इकडचे मुगवडे हे तेव्हा कळालं. झाले माझे हे तिन्ही ताटं तयार करून. आणि आमच्या इकडे आहे ना अशी स्टार्टिंगच असते अशी पूजा वगैरे करून. हे मूग डाळीचं मी प्रमाण सांगितलं का नाही काय माहिती, ही काय रेसिपी वगैरे मी दाखवली नाही. तर मी ही जी पावशर मूग डाळ आणली होती मी, 250 ग्रॅम. त्याच्यातली मी एवढी ठेवली आणि बाकीची मी ती म्हणजे एवढी ठेवली. आपल्या भाज्यांना वगैरे किंवा मुगडाळीचं वरण करायचं असेल तर तेव्हा लागणच. आणि एवढी ठेवली होती. आणि त्याच्यानंतर मग मी काय 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे जिरे, लाल तिखट, मीठ चवीपुरतं टाकलं होतं आणि थोडी कोथिंबीर पण चिरून टाकली. कोथिंबीरीने खूप छान लागतात. आणि हे खास म्हणजे मला काही लहानपणापासून सुद्धा ही मुगडाळीचे हे मुगाची वड्याची भाजी अजिबात आवडत नाही. पण मी कसा विचार केला, आता उन्हाळा, यावेळेस काही पाऊस पडलेला नाही, कदाचित जर भाज्या नसल्या मग काय करायचं, म्हणून मग मी हे वडे घातले. तसा विचार केला, असा दूरदृष्टीचा विचार करून मी हे वडे बनवले. ते हे मी काय करते, वरती वडे वाळत घालते. आता हे तिन्ही मी आता हे तर वड्यांचं ताट आणून ठेवले, तर वाळतीन आता हे छानपैकी. हे मांजरांनी नाही खाल्लं म्हणजे बरं होईल. जा खाली, खाली जा. पळ. पिल्ली तर आपल्यासोबतच राहते बाबा. हां, आत्ताशी ऊन आलंय वर का, बरं झालं आत्ता ऊन आलं. आणि आता हे ठेवून दिले मी, आता वाळतील. आज माझं पहिलं वाळवण. म्हटलं आता माझा विचार चालू होता की आपण ह्या इथंच बाजावरच टाकून देऊ, पण आता आहे ना हे आभाळ होतं इतके वेळ, त्याच्यामुळं नाही टाकलं. आणि इथं इतके कुत्रे येतात ना की माणूस थोडंसंही घरात काम करायला गेलं तर खाऊन घ्यायला बसलेत.
8 hours later.
काल हे इथपर्यंत झालं आणि झालं आता आपले काही सकाळपासून वातावरण हे असंच आहे, ऊन पडलंय पण काही ते आता वडे वाळले नाही. म्हणे पिल्लू, पिल्लू आज दिवसभर झोपून होतं काय का पिल्लू? गवत खातं पिल्लू? ते गाय गवत खाते. मांजर कधी गवतपासून खायला लागली? दूध जास्त झालं काय? बोंबील जास्त झाले? काढू राहिली तू आता ते पोटातलं. घशात काय अडकलं ते? पिल्लीच्या पायाची जखम तर बरी होत आलेली, पण म्हणावा तेवढा पाय तिचा चालत नाही. या बाटाचं ऊन पडले लागत आहे. पाऊस पडल्यानंतर जिथं तिथं असं हिरवं हिरवं उगवलं जातं गवत, तेव्हा कसं म्हटलं जातं की धरणी मायने हिरवा शालू पांघरलाय. आणि आता हे हाताने पिकवलंय, कसं मस्त असं हिरवं हिरवं गार दिसतंय हिरवा शालू. हे गवताचा काही उपयोग नाही.
काय ग पिल्लू?
आदल्या दिवशी काका आणि अक्का लवकर गेले होते आणि मग मी उशिरा जाऊन उशिरा घरी आली होती. मग मी आता ठरवलं की चला आता आपण लवकरच जाऊया आणि मी जवळजवळ 3:30 म्हणजे 2:45लाच निघाली होती घरातून आणि घेतलं आवरून, कारण आभाळाचं म्हणजे आभाळच होतं आणि त्यामुळे एवढं ऊन काय लागायचा प्रश्नही येत नव्हता.
काय
आणि मग मी लवकर आले आणि म्हटलं की आपले आपले दोन वाफे करावा आणि निघून जावं. <laughs> आणि अर्थातही मी काही एकटीच नव्हती, माझ्यासोबत पिल्ली तर होतीच. कसं आपलं आई आता लुटू लुटू बसत.
तरी थोडंफार आहे, थोडंफार आहे, पण तरी आता उद्या द्यायचंय पाणी. हे असं निघत नाही लवकर. काढलं उपटून, पण उपटूनच काढलं. हे इकडचं धरा.
धान्याला धान्य नाही आले ते. येतील.
अक्कन काका व्यवस्था माझा तर एक वाफाच झाला होता, पण आदल्या दिवशी पण मी 3 केले होते आणि आईला वाटलं की बापरे इथपर्यंत सगळं केलं, तिला असं वाटलं की भरपूर असन, पण मग फक्त राहिले होते 3 वाफे.
काका लसूण खरपूर राहिले काय?
आता भुईमुगाला दुसऱ्या दिवशी पाणी द्यायचं होतं ना, मग कशाला ते ठेवायचं, म्हणून आता आम्ही ते एकदम स्वच्छ करून घेत होतो. आणि अर्थात म्हणजे भुईमुगातच
नजर चुकीने राहतं आणि मग वाढतं. भरपूर राहिलंय, काल तर दिसलं नाही का. हे राहिलं कुठलंही राहिलं. काल मी हे इथे ना शेंदाड, सैंदाडची जी वनस्पती नांगरून काढली होती ती पुन्हा उगू राहिली आणि पुन्हा मी काढली तिला, हे इथूनच काढली. हे असं शोधून शोधून पाहावं लागत आहे, कुठं दडलंय कुठं काय. असतं मला बटाटे साळायचे होते. नाही ना बाई, काय करते, आज नाही साळले. म्हटलं जाऊ दे आता उद्यावर पाहू. तुझे काय बाई, तुझी सून आल्यावर होईल आणि काय. माझा झाला हा एक वाफा, तर जाते दुसऱ्या वाफामध्ये. काल चार करून गेली, राहिलंच नाही.
असं लपेल राहतं ना, दिसत पण नाही कुठं काय कुठं काय.
तर आई शेजारचा जो भला मोठा वाफा आहे तो सोडून, म्हणजे शेजवार पद्धतीने चालायचं सोडून मी एकदम तो छोटा वाफा का घेतला, तर त्या वाफ्यामध्ये भरपूर प्रमाणात गवत होतं आणि म्हटलं की आईचा आधीच अजून निम्मा राहिलेला आहे आणि तो जो शेजारचा वाफा आहे त्याच्यामध्ये काही जास्त गवत नाही आहे, म्हणजे मग बरोबर संगमंग जाता येईल. आणि म्हणून त्या विचाराने मी हा जो छोटा वाफा आहे खूप गवत असलेला तो निंदायला घेतला. अर्थात तो वाफा पहिल्यांदा आईनेच निंदलेला होता. ज्यावेळेस त्या बाया होत्या त्यावेळेस आई त्याच वाफ्यामध्ये निंदत होती आणि मी तेच चालू होतं माझं की हा तूच वाफा निंदलेला आहे म्हणून तुझ्या याच्यामध्ये गवत जास्त होतं. शेतातली कामं कधीच संपत नाही. बघ आता पाणी दिलं का पुन्हा गवत उगवणार आणि पुन्हा येऊन निंदायचं, हेच असं असतं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही तर काही फवारणी काही वगैरे केलेलीच नाही आहे. म्हणजे मेथी झालं, हे भाजीपाला झालं, यालासुद्धा फवारणी केली नाही. आता मेथी तर वगैरे शेपू आता ती आपण धरणारच नाही आहे, ती सोडूनच दिला आहे विषय, घरीसुद्धा खायला नाही केली ती. आणि तुम्ही बघितलंच आहे, म्हणजे पहिल्यापासून जे व्हिडिओ पाहता आलेले त्यांनी पण बघितलंच आहे, आपण काही तणनाशक काही नाही मारलेलं, भुईमुगाला फवारणीसुद्धा केलेली नाही आहे. आता तणनाशक केलं असतं तर एवढं निंदायची वेळ आली पण नसते, पण तणनाशक का नव्हतं मारला तर हे पण माहितीच आहे, कारण आपले होते ते धणे आणि धणे जर जळाले असते तणनाशक मारून तर मग आपल्याला धणे कुठं झाले असते.
वा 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 बाय. अच्छा, इथलं विमान बघा किती जवळ उड्डाण आहे याचं. चला आता तिचा तो वाफा संपत आलाय आणि ती बसन इथं. काका लसूणमध्येच आहे आणि मी हा पकडलाय, पण या वाफ्यामध्ये ना खूप गबाळ आहे, खूप म्हणजे खूपच गबाळ आहे याच्यात. तर घेते आता करून तरी पण. याच्यामध्ये एवढं गबाळ कसं काय आलंय गड्या? कोणी निंदलं होतं गड्या हा वाफा? हा तर अक्कानीच निंदलेला होता, बाया लावल्या होत्या तेव्हा. असं गबाळ उगलंय किती, कसं निंदत आहे ग बाई. असं 10 वेळा येऊनही उपयोग नाही मग व्हायचं, एकदाच नीट नाही काढते. प्रत्येक वेळेस पाणी दिलं का मग उगत बसन, मग नीट नाही काढलं तर. आता धरून टाइम झाला लागलाय मला तरी एवढं एवढंसं.
पोचलो शेवटाला, झाला माझा वाफा. आता उद्या पाणी द्यायचंय. आता उद्या उद्या मला व्हेपर्स पण करायचा विचार आहे, पण पाऊस नाही आला म्हणजे बरं आहे.
आजकालचं तर वातावरणच बदललं आहे. आभाळ तर दिवस दिवसभर कधी राहतं, कधी ऊन येतं, कधी काय. आणि दुपारी इतकं वारं असतं की तुम्ही आता पाहिलंच आहे झाडांची पानं त्याच्यामुळं तर किती काही पडतात. आणि चलू आता व्हेपर्स करायचे, कारण पाऊस नाही आला म्हणजे मग बरं होईल. हा एक एक प्रश्न आहे, पण वेपर्सच्या बाबतीत काय नाही एवढं.
असं खुरपू खुरपू घेतलं. कोण धने आले नाही काही ना, धन्याला धने दिसना. फुलं तर आहे ते, याला पण एवढे काही धणे वाटत नाही. हे तर गेलं वाळून. चला आता जाते मी घरी. आता माझं काही काम नाही. आता हा इथं राहिलाय वाफा करून येईन आणि मी आता चालले. तिकडचं राहिलं असेल तर आता पाहू नंतर. आणि विशेष म्हणजे आज माझं लवकर झालं आहे. काल मी खूप उशिरा गेली होती, जवळ 5:30 5:45. पिल्लू पिल्लू चल. हा पिल्लू कसं बसलंय मस्तपैकी. चल बच्चा आता चल घरी जायचं, चल चला. मी जाऊ, तू थांबताय का? हां, हा वाफा राहिलाय फक्त आता हा एवढाच, आणि मी घेतला तो करून. चला चल बच्चा पिल्लू चलो. निघालं बघा कसं निघालं लगेच. काय बरं वाटत नाही का काय कळाना. खातं पितं तर बरं. ओ बरं वाटलं नसतं तर पिल्लूनी खाल्लंही नसतं का रे? फक्त उड्या मारता येणार त्याला पायाने. हां चला आता मी चालले. चल तुला घेऊ घेऊ म्हणतं मला, घे चल. गो बाई, जाऊ नको जाऊ नको. चला आता आपले वडे वाळले का नाही आपण पाहू. वडे वाळले नसते ना अजून, उद्या आणखीन ऊन द्यावं लागेल, कारण आज आहे ना आभाळच खूप आहे. सच्ची आली नाही तिथं कुत्रे नको जाऊ, थांब नको पिल्ली ती, थांब नको उतरू. तिचा पाय जपून ग. मग आता घरी येते का तू तिकडे जाते वावरात?
तिकडे चालले.
मग दे माझी पिल्ली, ती थांबणार पण नाही तुझ्याजवळ. चल, तिचं दिला धरायची पद्धत अशी कशी आहे ग तुझी पिल्ल?